बोल बोल. हां बघा, आता सध्या तर याला माहिती का जवळपास येणारी जी एप्रिलची 4 तारीख आहे त्या 4 तारखेला बाळाला कंप्लीट 8 महिने पूर्ण होतील. डेली काय करतात हे, त्याला थोडीशी भुकटी करतात त्या म्हणजे
गुट्टी गुट्टी बदामची गुट्टी असते बघा.
म्हणजे मी खातो ते पण देता ना तुम्ही. तुमच्या बाळाची पण तब्येत जी आहे अशी तंदुरुस्त होईल आणि तुमचं बाळही स्ट्रॉंग दिसल.
तिला म्हणाल मम्मी मी बी बसलो, मी पण बसली.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. है ना पिलू, हाय कर तू, हाय कर बाळा. त्याला अजून काही एवढं कळत नाही, तो फक्त मोबाईल बघणार है ना. आणि आता आमचा थोडा थोडा आवाज पण निघायला लागला, काही दिवसात आम्ही बोलायला पण लागेल है ना. आणि आजचा टॉपिक जो आहे ना, तुम्ही बघताय बाळ किती हेल्दी. तर याचं जे डेली रुटीन आहे, हे रुटीन आहे ते तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. आता तुम्ही केव्हाच बोलतोय मला व्हिडिओ काढायचा व्हिडिओ काढायचा, आई गायब आहे, आजी गायब आहे, वहिनी तिकडं गायब आहे आणि हे बाळाला दिलं माझ्याकडे सांभाळायला. आता तुम्ही सांगा, बाळान मी व्हिडिओ काढाल का? मी घरी नसतो, मला माहिती नाही नेमकं हे काय काय देतात त्याला डेली रुटीनमध्ये. हां हे ना बाळा, काय खातो तू? आले का तुम्ही?
हो,
मम्मी त्या कुठे?
त्या वाड्यात गेलेलं आहे.
हा का? तर बघा त्यांना काय करताय काय माहिती, त्यांना बोलून आणावं लागेल. है पिलू, बोल बरं एकदा, तू काय करतो तू?
त्याला बोलून काय
बोल बोल. हां बघा, आता सध्या तर याला माहिती का जवळपास येणारी जी एप्रिलची 4 तारीख आहे त्या 4 तारखेला बाळाला कंप्लीट 8 महिने पूर्ण होतील. आणि सध्या वजन तर काही केलेलं नाही त्याचं, पण पाठीमागे केलं होतं त्या टाईमला त्याचं 9.5-10च्या आसपास होतं. आता तिथंच असेल किंवा थोडंफार वाढ असेल. आणि तसं पण आता तो जास्त खेळतोय तर कमी होईल वजन काही दिवसात. पण सध्या खाण्यापिण्यावर तर व्यवस्थित आहे, कारण की घरचे जे आहेत ना सगळे त्याला प्रॉपर पद्धतीनं वेळ देतात. आई वेळ देते, आजी पण वेळ देते आणि त्याची आई पण वेळ देते. त्यामुळे जो आहे ना त्याला फ्रीडम असल्यासारखं आहे. त्याला असं प्रेशर नाही की तू असंच कर तसंच कर, त्यामुळे पण कदाचित असं असेल, कारण की नाही का कामामुळे काही जण हां तू झोपी जा, झोप आली नसली तरी, त्यामुळे पण थोडं प्रेशरमध्ये येतात ना मला. तर असं काही. चल धरा बरं, झालं का तुमचं, आवरलं का?
मी वाड्यात गेले होते बैल आणायला.
आजी हां
हा,
बसा इथं, घ्या पुढच्या. लाईट पण गेली का आपली?
आपली लाईट गेली. आपण खुर्ची बसू हा ना.
बसा तुम्ही इकडं.
बाहेरून बाहेरून आलो आम्ही, फिरून आलो.
हो का?
ओमला नव्हतं नेलं ना?
झाले का तुमचे फुलं वगैरे थोडे झाले?
हा, देवाला पूजा चांदीपाटाचे.
कुठं? अच्छा.
हा, आणि जे जे करायचं आता.
हा, मी म्हटलं आता काय पिल्लाला मलाच व्हिडिओ घ्यावा लागतो, काय काय माहिती. तो सांगन मी काय काय खातो नाही का, मला तर माहित नाही, मी घरी नसतो तर.
हा? आता त्याला बसू वाटना.
दोन खुर्च्या काढणार आहे, बसायचं.
हा, त्या दोघाला दोन. अशी बाई तुला आणि मला काय बरं.
हा, वहिनी वहिनी बसते नाही की याच्यावर, तुम्ही बसा.
अरे बापरे, दोघे जणी. अरे बाबा, आज खुर्चीवर काय स्पेशल आहे काय?
बसा लवकर बसा.
काय आहे का आज?
हा, अरे जवळ जवळ ये ना जरा.
काय आज? काय सांग ना, काय सांग.
तर मला सांगा,
हम्म.
आपल्याला कमेंट येते की आमचं पण बाळ असं झालं पाहिजे, त्याची तब्येत अशी झाली पाहिजे.
हम्म.
हा एवढा दिसतोय समजा, तब्येत पण आहे आणि चंचल पण खूप आहे. तर याच्या मागचं कारण ते विचारतात की नेमकं काय आहे तर
हम्म.
काय त्याला तुम्ही काय काय देता?
कारण आणि का गुट्टी देतो.
हा, काय कसली
गुट्टी असते सकाळी सकाळी बाळाला गुट्टी.
म्हणजे त्याचे औषध कोणते दाखवा बरं तुम्ही एकदा दाखवा.
सिफॉन आहे, जिपला ग्राफ वॉटर आहे.
जिपला, सिपॉन, अजून
हा बस बडशेप बारकं, बाकी काही नाही.
बडशो बार्ग, हे तीन औषध त्याला कंटिन्यू दिवसात चालू आहे.
आणि सकाळी सकाळी गुट्टी
कशाची?
बदामची असती.
अच्छा हा. तर डेली काय करतात हे त्याला थोडीशी भुकटी करतात त्या, म्हणजे
गुट्टी गुट्टी बदामची गुट्टी असते.
बदामची. हे बघा.
म्हणजे मी खातो ते पण देता ना तुम्ही त्याला तर?
ते नाही, सगळं सगळं नाही,
हा, ही असते का अशी?
हो,
सगळं नाही,
हे काय?
हे बदाम
अच्छा, हे देताय का?
सकाळी रात्री भिजू घालायचं आणि सकाळी थोडं किसून आईच्या दुधामध्ये थोडं त्याला एक चमचा द्यायचं.
फक्त तेच.
अच्छा, हे असं का?
हा, बदामच.
फक्त फक्त बदाम, बाकी काही नाही.
हा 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 हा. आणि ते माझ्यासोबत खातो ते पण मी म्हणलं तेच आहे म्हणून.
आणि हे नाही ना,
ते काही पण खात ना वरच.
हा, आणि ही सिपॉन आहे.
ते आता खाय, हो आता खायला लागला म्हणून ते तुमच्यामध्ये वाटा करायला.
सिपॉन. अच्छा, अ बाई इकडे तू, तिकडे गरमीत कुठं बसली इकडे.
अरे ती वाढत होती ना, ऊन लागत ना.
हा, काय ते ते पानं पडलेले एक झाडाचे.
अरे नाही,
हा
माय दिसली की लईच होतं खदा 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 खदा.
हा, कशाचं त्याला खाली खेळायचंय बाई.
त्याला बाटल्या लागते, त्या बाटल्या खेळायचे त्याला.
चल बाटलीला.
द्या बॉटल द्या त्याला.
त्याची बाटली आवडते ना ती ठेव.
हा, तर याला काय करतात, ही काय ते गुट्टी म्हणतात ती देतात याला. गुरु अल्मोंड म्हणून आहे हे बघा, हे असं हे देतात त्याला डेली.
बदाम आहे
आणि त्याच्यानंतर काय करतात, हे एक औषध आहे आणि एक जिपला म्हणून आहे, एक जिपला.
सिफॉन जिपला आता लावलंय
हा, जिपला आत्ता लावलंय. तर हे सगळं त्याला डेलीचं रुटीनचं औषध आहे. आणि त्याच्यानंतर खाण्यामध्ये काय करता तुम्ही सकाळी त्याला?
नुसतं पे वरणाचं वरचं वरचं पाणी भाताचं.
डेली वरणाचं पाणी देतं वरचं,
भाताचं नाही तर किंवा वरणाचं, दोन्ही.
म्हणजे दोन्हीपैकी एक डेली करता आणि त्याच्यामधलं पाणी देतं.
अंजीर आहे.
अंजीर, ॲपल.
आणि आपल्याकडे जे आहे ना घरी झाड आहे अंजीरचं, त्याच्यामुळं ताजे ताजे अंजीर निघतात, तर ते पण दिवसात ते 1-2 अंजीर खात आहे. बाकीचं फ्रूटमध्ये जर म्हटलं तर त्याला मग अंगूर पण चालतात, परत ते काय म्हणलं आपण डाळिंब पण चालतात, हां चिकू पण चालतात आणि परत सफरचंद पण आहे.
चिकू.
आणि हे सगळे घरीच असतं, त्याच्यामुळं ते रोज वेगवेगळं काहीतरी खात असेल. आता मी तर नसतो घरी बघायला, पण सगळं काही घरी आणून ठेवलेलं राहतं, त्यामुळं ते सगळं हे त्यांना काय करतात देतात. आणि तो पण खूप आवडीनं खातो, कडू पण लागलं तरी खातो. आणि जसं पण मी काही खायला घेतलं समजा नाश्त्याला वगैरे, तर ते तिखट पण असलं तरी पण तो नाही म्हणत नाही, ते पण खातो. तर आम्ही त्याला असं प्रेशर देत नाही की तू हे खाऊ नको ते खाऊ नको.
सगळं खायची सवय लागली नंतर मग अडचण येत नाही ना.
हां
नंतर बाळ खायला सुरुवात करीतच नाही, आपल्यासोबतच बसावं लागतं ना त्याला.
हां तेच.
ताट वड नाही यांचा कार्यक्रम.
तर अशा पद्धतीनं काही हे करतात. आणि दिवसात त्याला मग अजून काय देता तुम्ही?
दूध आईचं अंगावरचं
आईचं दूध.
पाणी पाणी पाणी.
हां. आणि त्याला आता बोलायला यावं म्हणून तुम्ही काय देता?
6 महिन्याच.
गुलकंद का मध देता?
मध मध.
मध देताय का? साधा मध आहे का?
देते ना, देते ना, देते ना, थांब.
हा, याचा आहे लिंबाचा.
काय रे?
लिंबाचा? कुठून आणला तुम्ही तो? मेडिकलचा?
नाही नाही, लिंबावर असतो तो.
मग कुठून आणला मग तुम्ही?
वावरातून असतो ना ते.
मोळ मोळ बसताना हा लिंब आला का त्याला ते मधाचं मोळ.
अच्छा. हां, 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 हां. बरोबर.
हा, लिंबाचं पण असतं, याचं मधाचं पण.
हां, हां. आता हे खेडेगावामध्ये उपलब्ध होतं, सिटीमध्ये थोडंफार आहे कठीण.
सिटीत नाही भेटत.
पण यांनी काय केलं आता त्याला मध पण देणं चालू केलंय, तर जरा त्याचा आवाज पण निघतोय.
त्याचं इकडे येण्याचा प्रयत्न.
रोज आता तो असा बोलायचा प्रयत्न करतोय. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल तो आ ऊ करतोय.
आ करता आ.
चल इकडे ये.
हो हो हो.
काय झालं तुला? हा चला चला.
काय तू ऊन भारी बा, उन्हाच मारतोय बाय.
ते
तर अशा पद्धतीमध्ये याला काही रुटीन चालू आहे. आणि अजून विशेष काय देतं त्याला खायला?
जसं खाईन तसंच द्यायचं, बाकी नाही द्यायचं.
भात खातो, भात, वरण भात.
नाही, ते नाही देत.
थोडं थोडं.
नाही, ते जेवण करत असलं मी तर देतो, पण असं नाही देत म्हणतात ना ते.
हा, नाही ना, असं नाही ना.
त्याला अजून दात नाही आले, त्याच्यामुळं नुसतं पतला आहारच आहे, बाकी काही नाही.
अच्छा.
हेच भरपूर आहे त्याला.
हां, हां, हां.
दूधच आईचं भरपूर असल्यामुळे जास्त खाऊ घालत नाही, पण
आता नाही
हां,
थोडंफार खात ते.
मग गुटून गुटू गुटून
हां, हां. आणि आता उन्हाळा लागलेला आहे तर दिवसभर पाणी किती वेळा देतं?
पाणी जसं लागेल तसं ते मागितलं की मग आम्ही पिलं की त्याला पाजतो, एक एक घंट्याला, अर्ध्या अर्ध्या घंट्याला, उन्हामुळं.
अच्छा, म्हणजे दिवसात 10-15 वेळा तरी पाणी जाते.
पाणी
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
उष्णता राहते ना उन्हाने, बाळाला संडास वगैरे लागते, पाणी पाजतच राहावं लागतं ना.
हां. हां, तेवढं आहे.
आईच्या दुधामध्ये असतं पाणी, पण वरचं पण आता 6 महिन्याच्या नंतर त्याला जिपला लागते ग
हां, हां. अच्छा.
हम्म.
प्यायला.
द्या ना, खेळू द्या ना त्याला, खेळू द्या.
नुसतं बॉक्सच का तिकडं
खेळ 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 खेळ. काय पाहिजे तुला?
झोपायला.
झोप आली त्याला.
झोप आली का?
हा, तिकडं
हम्म, हम्म.
आणि रात्री पण खेळू लागला तो त्याच्या खाली.
बाजार
हा, मग मी आणत
दररोज खेळतो
काय वाजत होतं कोण पाहिजे?
ते बाटल्यावर
बाटल्या.
बाटल्या वाजू लागला.
आणि लगेच आपल्याकडे पाहतो, आपल्याकडे पाहतो.
हा हा ना, मी उठलो होतो ना, मी म्हणलं काय वाजायला.
चल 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 चल.
बरं,
मग आणत राहतो त्याच्यात.
काय काय झालं तुला? हो, काय पाहिजे तुला? झोप आली का?
बसली.
तर बघा, डेली रुटीन तुम्हाला काय ते सांगितलं आणि यामध्ये काही बदल नाही. फक्त काय आहे की लहान लेकरं जे आहेत ना ते खाण्यासाठी जरा परेशान करत असतात, तर त्यांना तुम्ही खात जरी नसले तर त्यांना फोर्स करत जा आणि खाऊ घालत जा. नक्की तुमच्या बाळाची पण तब्येत जी आहे अशी तंदुरुस्त होईल आणि तुमचं बाळही स्ट्रॉंग दिसेल.
तिला म्हणा मम्मी मी बी बसलो, मी पण बसली, मी पण बसली. हा धरा याला.
आणि तब्येतीच्या हिशोबानं म्हणलं तर चपळ पण खूप येतो, कारण की ही तब्येत जी आहे ती नॅचरल आहे त्याची, त्यामुळे कदाचित असं.
हा लय तापड येतो त्याला कोणीच खाई
हां, त्यावर असं कोणी दडपण टाकत नाही की तू इथं हे करू नको, ते करू नको. प्रॉपर आहे तिघी पण वेळ व्यवस्थित देतात त्याला. बाकी वेळेचा विषय येतो तो माझ्यापाशी. मी तर सकाळी 9ला गेलो तर सायंकाळी 8 वाजेला येतो,
नाही. इकडे बसू.
8 वाजेला येतो. त्यामुळे जे आहे त्याला सवय नाही आणि बाहेर पण कोणी घेऊन जात नाही त्याला जास्त.
बाहेर नाही नेत आम्ही.
हां, बाहेर नेल्यावर कसं आहे की <laughs> हे बघा, असं फ्रीडम आहे, सगळेजण त्याच्यासोबत मनोरंजन करतात, त्यामुळे तसं जे आहे खूप छान तब्येत झालेली.
हा कत्तही नाही. गेली गेली आली आली गेली.
तर बघा, आता जे काय आहे ते तुम्हाला डायरेक्टली सांगून दिलं यांनी की काय काय देतो काय काय नाही. फक्त हेच आहे, त्याला जे आहे प्रॉपर वेळ देतात, मनोरंजन करतात आणि खाऊ घालतात, त्यामुळे बाळाची तब्येत व्यवस्थित झालेली.
आहे आहे
तुमच्या बाळाची तब्येत अशी होईल, तुम्ही त्याला चांगलं मनोरंजन करा, त्याला खाऊ घाला, त्याच्यासोबत खेळा. त्याला जेव्हा असं फ्रीडम वाटेल ना मनाला, त्यावेळेला त्याची तब्येत जी आहे ती तंदुरुस्त होईल. तर चला, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, कॉमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका, कारण की आता 8200 सबस्क्रायबर जवळपास झालेले आहेत आणि वरचे 1800 झाले. त्याच्यानंतर आपण काहीतरी स्पेशल सरप्राईज ठेवू. तर चला, लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.
Bye bye.
Bye bye.